भाऊ, मराठा आंदोलकावर जो लाठीचार्ज झाला आहे त्याच्यामुळे राज्यात संतापाची लाट पसरली आहे आणि 3 तारखेला शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री बुलढाण्यात आहे. कार्यक्रमामध्ये राडा होण्याची शक्यता आहे. आपण कशा प्रकारे संरक्षण देणार आहे मुख्यमंत्र्यांना?
जालन्यामध्ये जी पोलिसांनी अतिशय घृणास्पद लाठीचार्ज मराठा समाजाच्या आंदोलकावर केला, आंदोलक गेल्या 3 दिवसापासून शांततेनं आंदोलन करून राहिले होते. आंदोलक उपोषणामुळे थकलेले होते, काही झोपलेले होते, महिला होत्या, मुलं होता आणि अतिशय निर्दयी, निष्ठुर आणि कठोरपणे पोलिसांनी जसं एखाद्या आतंकवाद्याला जनावराला मारावं अशा प्रकारचा लाठीचार्ज त्या ठिकाणी केला. आता तो त्यांनी काय केला, कोणाच्या आदेशामुळे केला याच्या चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. परंतु एक आदर्श आंदोलन करणारा समाज म्हणून मराठा समाजाकडे बघितलं जातं की मागच्या काळात त्यांनी जे मोर्चे काढलेत त्या मोर्चांमध्ये सुद्धा कुठेही गालबोट लागलं नाही, मूकमोर्चे काढले, मोर्चेकरांनी घाण केले सर ते स्वच्छ करण्याचं काम देखील त्यांनी त्या ठिकाणी केलं. पण आता या आंदोलकांना म्हणजे तेल घालण्याचं किंवा आग लावण्याचं काम विरोधी पक्ष या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून पवारसाहेब तिकडे मी आपल्यामध्ये बघितलं की ते जाणार आहेत. मला एक प्रश्न करायचा आहे राष्ट्रवादीच्या पवारसाहेबांना की आजपर्यंत कधी मराठा समाज समर्थन पवारसाहेबांनी केलं नाही किंवा यांचा पक्ष त्यांच्या पाठी उभा राहिला नाही. 4 वेळा तुम्ही मुख्यमंत्री होते पण कधी तुम्हाला मराठा समाजातली गरिबी तुम्हाला कधी दिसली नाही किंवा त्यांना रिझर्वेशन द्यावं असं वाटलं नाही. आणि आज तुम्हाला अचानकपणे समजा काही लोकांनी दगडफेक केली असेल तर पोलिसांनी त्यांना लाठीचार्ज केला, परंतु निर्दोष लोकांना जे त्यांनी मारलं, दगडफेक करणारा कारवाई केल्याचा समर्थन तर आम्ही करत नाही, पण ज्या निर्दोष लोकांना तुम्ही त्या ठिकाणी मारहाण केली ही चुकीची आहे. आणि आज पवारसाहेब तिकडे जाऊन या सगळ्या लोकांना सरकारच्या विरोधात भडकवणार. आता हे काय आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिले का मुख्यमंत्र्यांनी दिले, त्यांना या गोष्टी माहीत तरी असतात. घटना घडल्यानंतर त्यांना सगळ्या गोष्टी माहीत पडतात. पण विरोधी पक्ष हा महायुतीतल्या आमच्या या सरकारला, मुख्यमंत्र्याला या विनाकारण विषयामध्ये घेरण्याचा प्रयत्न करणार आहे. यापूर्वीही मराठा समाजांच्या आंदोलनाला एकनाथ शिंदे साहेबांनी आम्ही अनेकांनी समर्थन केलं. प्रत्यक्ष आम्ही त्याचे बुलढाणा जिल्ह्याचे समन्वयक म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आम्ही मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहे. वास्तविक आमच्या बुलढाणा जिल्हा, आमचा विदर्भ आणि अमरावती विभाग, या विभागामध्ये मराठा समाजामध्ये आम्ही सगळे मोडतो, पण आम्हाला सगळ्यांना ओबीसीच्या सवलती ऑलरेडी लागू आहे. 99% मराठा समाजाच्या लोकांना या सवलती लागू आहेत. तरी देखील इतर राज्या प्रांतामधल्या मराठा समाजाला अन्याय होत आहे, त्यांच्या अतिशय दरिद्रीच्या त्या लोकांमध्ये आहे, म्हणून त्यांना रिझर्वेशन मिळावं म्हणून आम्ही हे सगळे समर्थनार्थ मोर्चे काढले. आणि म्हणून मला विश्वास आहे की आम्ही त्यांच्या आंदोलनाचे एक भाग आहोत. म्हणून उद्याचा आमचा शासन माझ्या दारी हा जो मुख्यमंत्री मताचा कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमामध्ये कोणीही गोंधळ करणार नाही किंवा आमच्या CM साहेबांच्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करणार नाही, एवढा मला विश्वास सर्व समाज बांधवांकडनं आहे.
राडा करणाऱ्यांना काय इशारा देणार आपण?
ज्या वेळेला मला खात्री की कोणी राडा करणारच नाही तर काही विषयच राहत नाही.
भाऊ, विरोधी असा आरोप करताय की गृहमंत्री देवेंद्र फडणवीसनीच हे आदेश दिले म्हणून लाठीचार्ज झाला आहे.
बघा, विरोधकांना या वेगवान गतिमान सरकारच्या विरोधात बोलायला काहीच जागा नाही. काही जर कुठलीही काही घटना घडली की सरकारने केली. आता काय शरद पवारच्या काळात घटना घडल्या नाही काय? शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांच्या काळात घटना घडल्या नाही? मग काय त्या घटनाला जबाबदार हे ते लोक होते का? अरे हे प्रशासन असतं, प्रशासनामध्ये काही अधिकारी नालायकपणा करतात, पण त्याची चौकशी सरकार कारवाई करताना डायरेक्ट सरकार किंवा मंत्र्याला दोष देण्यामध्ये अर्थ काय? विरोधी पक्षाला काही धंदा उरलेला नाही आहे, म्हणून सगळ्या लोकांना आग लावण्याचा धंदाही करतात.